आज या आपल्या देशासमोरच नाही, संपूर्ण जगासमोर सगळ्यात मोठी समस्या आहे. शिक्षणाच्या आड येणारे हे कॉन्ट्रॅक्टर लोक असतील किंवा कुठलंही संकट असो, आज या कोपरगाव शहरामध्ये आपल्या शासकीय I T I कॉलेजच्या परिसरामध्ये डिपॉल हायस्कूल या ठिकाणी आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी जे इरिगेशन खात्यानं या नाल्याचं काम सुरू केलंय, या परिसरामधील किंवा या स्कूलच्या शेजारी असलेले कोण जे प्लॉट धारक असतील त्यांचं नाव मला माहीत नाहीये, पण फक्त पैसे कमवण्यासाठी शिक्षणाच्या आड येणं ज्या डिपॉल स्कूलनं खऱ्या अर्थाने जे करतात त्यांचं कौतुक झालंच पाहिजे. कोरोना काळात दोन वर्ष एकाही विद्यार्थ्याकडून त्यांनी स्कूलची फी घेतली नाही. आणि आज सीबीएसई पॅटर्न जर म्हटलं तर सगळ्यात कमी खर्चामध्ये, मी जाहिरात करत नाही, पण इथं आल्यानंतर मला ही माहिती कळाली, ही माहिती आम्ही सगळी घेतली. पण अशी शिक्षण संस्था जी खऱ्या अर्थाने या कोपरगाव शहरातील मायभूमीतील सगळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचं शिक्षण जर देत असेल, जर आजूबाजूचे जे प्लॉट धारक असतील ते अजून आमच्यासाठी अज्ञात आहेत, पण त्यांनी नगर रचना खाता असेल, नगरपालिका असेल, तहसील असेल, इथले सगळे अधिकारी फक्त पैसे कमवण्यासाठी लाच देऊन जर या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणापासून जर वंचित ठेवत असेल तर आम्ही सामाजिक कार्यकर्ते आमच्या स्वतंत्र पक्षातर्फे सुद्धा आम्ही या ठिकाणी कोपरगाव शहराला घेऊन, सर्व या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना घेऊन, विद्यार्थ्यांना घेऊन आणि जे जे आमच्या सोबत येईल त्यांना घेऊन आम्ही येत्या काळात मोठं आंदोलन या ठिकाणी छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण आज इरिगेशन खात्याने जो नाला खंदून ठेवलाय तो कमीत कमी वीस फुटाचा खंदून ठेवलाय, त्या ठिकाणून पाणी वाहत आहे आणि हाच मग हेच महत्वाचं प्रवेशद्वार होतं स्कूलमध्ये येण्याचं. आता या ठिकाणी जेव्हा सोळा तारखेला शाळा चालू होईल त्या ठिकाणी जेव्हा विद्यार्थी काही विद्यार्थी शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करतील, कारण पालक आणि हा स्टाफ सगळ्या शाळेचा बारा तास तर विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊ शकत नाही ना. एखाद्या विद्यार्थ्यांनी जर शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न केला आणि अपघाती जर त्याला काही झाल्याची जबाबदारी घेणार कोण? म्हणजे हे जे आजूबाजूचे कोणी प्लॉट धारक असतील पैसे पैसे कमवण्यासाठी जर तुम्ही एखाद्याच्या विद्यार्थ्याचा जर तुम्ही बळी घेणार असाल तर काय कामाचे होते पैसे? मी आव्हान देतो आणि मी पुन्हा एकदा विनंती करणार नाही, जर यामध्ये आता ही डिपॉल शाळेचे मी काही प्रिन्सिपल त्यांना सगळ्यांना भेटलो, कोण प्लॉट धारक असेल त्यांना ते जागा सुद्धा देण्यास तयार आहे. समोरील जागा त्यांनी जवळजवळ ब्याण्णव लाख रुपयाला विकत घेतली. जुन्या डीपी प्लॅनमध्ये हे त्यांचं कंपाऊंड सगळं रितसर आहे, हा रस्ता त्यांचा रितसर दिसतोय, पण कोण जे प्लॉट धारक असतील त्यांनी पैसे खर्चून परत नवीन डीपी प्लॅन आणला आणि त्याच्यामध्ये हा रस्ता दाखवला. जर त्यांनी लाखो रुपये देऊन जागा स्वतंत्र त्यांनी विकत घेतली असेल तर विद्यार्थ्यांच्या रस्त्यासाठी, जर प्लॉट धारक परत ती जागा त्याच्या रस्त्याकरता जर मागत असेल तर हे चुकीचं आहे.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या आड येऊ नका. जिथं जिथं तुम्ही भ्रष्टाचार करून कागदपत्र रंगवले असतील, आम्ही सामाजिक कार्यकर्ते शांत बसणार नाही. आम्ही बाजू शिक्षणासाठीच घेऊ, आम्ही बाजू विद्यार्थ्यांचीच घेऊ, आम्ही बाजू त्या गोरगरीब विद्यार्थ्यांची घेऊ. ज्या ठिकाणी त्यांना या शिक्षण संस्थेमधून किंवा अशा ज्या शिक्षण संस्था असतील त्यांना जर कोणी अडचण देत असेल तर आम्ही निश्चितच त्यांच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. मी निषेध व्यक्त करतो आणि आता आमचं काम सुरू झालंय. या शाळेच्या सर्व जे नियम असतील किंवा शाळेचा जो रस्ता असेल त्यांना पाठिंबा देण्याची, आता आम्ही यांना पाठिंबा जाहीर केलाय. आम्ही यांच्यासाठी लढा उभा करणार. जे जे कोणी आडवे येतील त्यांचा सगळा भ्रष्टाचार आणि त्यांचा बुरखा फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद. जय.